भंडारा जिल्ह्यातील लघु पाटबंधारे विभागाचा हलगर्जी आणि मुजोर कारभार उघड झालाय. लाखणी तालुक्यातील नानोरी मोगरा येथील तलावाची अचानक पार फोडल्यामुळे संपूर्ण गाव पाणी टंचाईच्या उंबरठ्यावर आलंय. याच तलावातील पाणी शेतकऱ्यांच्या धान पिकांसाठी, गावकऱ्यांच्या दैनंदिन गरजांसाठी आणि गुराढोरांच्या पिण्यासाठी उपयुक्त होते. मात्र प्रशासनानं कोणतीही पूर्वसूचना न देता तलावाची पार फोडल्याने हजारो लिटर पाणी वाया गेलं आणि आता ऐन उन्हाळ्यात ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार लघु पाटबंधारे विभागानं कोणालाही विश्वासात न घेता गुपचूप तलावाची पार फोडली. परिणामी तलावातील संपूर्ण पाणी वाहून गेले आणि गावाला वाचवण्यासाठी कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई निर्माण झाल्यास जबाबदार तरी कोण, असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. प्रशासनाच्या बेजबाबदार निर्णयामुळे नानोरी मोगरा गावातील नागरिक, शेतकरी आणि पशुपालक यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार. तलावाची पार फोडून गावाला पाण्याच्या दुष्काळात लोटणाऱ्या त्या संबंधित अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. या प्रकरणाची चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा न झाल्यास लवकरच मोठे आंदोलन छेडले जाईल, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. ग्रामस्थांच्या संतापाला पाहता आता प्रशासन या गंभीर प्रकरणांकडे काय निर्णय घेतं याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलंय. पाणी ही मूलभूत गरज असून प्रशासनाने जर तातडीनं पावले उचलली नाहीत तर हा प्रश्न आणखीनच गंभीर होईल. याची जबाबदारी कोण घेणार? Garja Maharashtra 24 news करिता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.